दानं ठानं मनुस्सानं दानं दुग्गति निवारणं दानं सग्गस्स सोपानं दानं सब्बत्थ साधकं. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये श्रद्धासंपन्न परिवार बडगे परिवारांच्या वतीने आपल्या सम्यक आजीविकेमधून बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करतो. आपण सर्वांनी तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. वर्षावासाच्या पवित्र या कालखंडामध्ये सातत्याने दान, शील आणि प्रज्ञा या तीन कुशल धम्माच्या द्वारा आपण आपल्या जीवनाला जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. विशेष रूपाने भगवंत असे म्हणतात की सदग्रस्तांच्या जीवनामध्ये सातत्याने आपण जे जे काही कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, त्या कुशल कर्माच्या द्वारा, त्या पुण्यकर्माच्या द्वारा आपलं जीवन आपण सुखपूर्वक जगत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात, दानं ठाणं मनुस्सानं. या संसारामध्ये जे दान आहे, दानं ठाणं, ठाणं म्हणजे स्थान, मनुष्याच्या जीवनामध्ये दानाचं जे काही स्थान आहे, दानाचं जे काही महत्त्व आहे, तर अनंत आणि असीम पुण्य प्राप्त करून देण्यासाठी आपल्या जीवनामध्ये दानाची भावना आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. भगवंत असे म्हणतात की दान हा जो त्याग भाव आपल्या चित्तामध्ये आपण निर्माण करत असतो, त्या त्याग भावनेला अनुसरून चेतनेच्या आधाराने, चेतनेच्या द्वारा आपण कशा प्रकारचं कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, तर ती भावना आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे दान हा जो सद्गुण आहे, हा एक बोधिसत्वाचा सद्गुण आहे. एका बोधिसत्वाला बुद्धत्वाची अवस्था प्राप्त करण्यासाठी भगवंत असे म्हणतात की सदतीस बोधिपाक्ष धम्माचं अनुसरण करावं लागतं, आचरण करावं लागतं. आणि त्या सदतीस बोधिपाक्ष धम्माचं अनुसरण करण्यासाठी जो पाया आहे तो पाया म्हणजे दान आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे बोधिसत्वाला बुद्धत्व अवस्थेपर्यंत पोहोचवण्यासाठी दान हा जो गुणधर्म आहे, दान हे जे बल आहे, तर ते आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की दानं ठाणं मनुष्यानं, मनुष्याच्या जीवनामध्ये योग्य प्रकारचं हे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. प्रज्ञायुक्त चित्ताने जेव्हा आपण दान पुण्य करत असतो, दान देत असताना अनेक प्रकारे वेगवेगळ्या अंगाने मनुष्य दान देत असतात. कधी कधी आपण करुणा भावनेने दान देत असतो, कधी कधी दुसऱ्यावरती अनुकंपा करण्यासाठी आपण दान करत असतो, कधी कधी एक आपलं नैतिक कर्तव्य म्हणून आपण दान पुण्य करत असतो, आणि कधी कधी एक पुण्यभाव आपल्या चित्तामध्ये निर्माण होतो की हे दान केल्यामुळे माझ्या जीवनामध्ये कुशल कर्म, पुण्यकर्म मला प्राप्त होईल, या भावनेनं कधी कधी दान पुण्य केलं जातं. तर भगवंत असे म्हणतात की दयेच्या भावनेने दान करणे, कर्तव्याच्या भावनेने दान करणे किंवा परोपकार भाव उत्पन्न व्हावा यासाठी दान पुण्य करणे, त्यापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण जर दानाची भावना कोणती असेल तर मी माझ्या जीवनामध्ये पुण्यकर्म, कुशल कर्म करावं, या दान पुण्याच्या बलाने माझंही पुण्य व्हावं, हा जो भाव आपल्या चित्तामध्ये, आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो, तर तो भाव अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. त्यानंतर भगवंत असे म्हणतात की दानं दुर्गती निवारणं. भगवंत दुसऱ्या गाथेमध्ये असं म्हणतात की दानं दुर्गती निवारणं, म्हणजे दान अशा प्रकारची गोष्ट आहे की दुर्गतीला जाण्यासाठी मनुष्य जो अधोगतीला जातो, दुर्गतीला जातो, तर त्या दुर्गतीपासून वाचवण्यासाठी किंवा त्याचं निवारण करण्यासाठी दान कर्म अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असते. कारण दान भाव आपल्या चित्तामध्ये निर्माण केल्यामुळे आपल्या मनामध्ये असणारा जो लोभ आहे त्या लोभाला आपण हळूहळू कमी करत असतो, नाहीसं करत असतो. आणि त्यामुळे जे जे लोक या संसारामध्ये दानाची भावना आपल्या जीवनामध्ये निर्माण करत नाहीत तर ते लोक या संसारामध्ये आपल्या चित्तामध्ये अनेक प्रकारच्या क्लेशाला उत्पन्न करत असतात. विशेष रूपाने त्यांच्या चित्तामध्ये लोभ असतो, राग असतो, द्वेष असतो. कारण दान भाव निर्माण जेव्हा होतो तर लोभाची भावना तर निर्माण नष्ट होतच होत असते, परंतु त्याच्यासोबत सोबत आपला रागभाव सुद्धा, द्वेषभाव सुद्धा आणि लोभभाव सुद्धा हे तीनही प्रकारचे कर्म दानाच्या द्वारा कमी करण्यासाठी ते आपल्याला सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे दान दानं दुर्गती निवारणं भगवंतांनी असं म्हटलं आहे. म्हणजे दुर्गतीपासून वाचवण्यासाठी सुद्धा आपल्याला दान हे सहाय्यक ठरत असते. जसं एक वेळच्या प्रसंगी भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, दानाची व्याख्या जर तुम्हाला समजून घ्यायची घ्यायची असेल किंवा दान भाव आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वपूर्ण आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर भगवंत असे म्हणतात की समजून घ्या तुम्ही, एखाद्या घराला आग लागलेली आहे आणि चारही बाजूने ते घर पूर्णपणे जळत आहे. एखादा प्रज्ञावान मनुष्य, बुद्धिवान मनुष्य असा विचार करेल की आता माझं घर जळत आहे आणि या जळत्या घरातून मला ज्या काही वस्तू बाहेर काढता येतील त्या वस्तू मी काढण्याचा प्रयत्न करेल. तिथं तो असा विचार करणार नाही की ही कमी किमतीची वस्तू आहे, ही अधिक जास्त किमतीची वस्तू आहे, ही चांगली आहे, ही वाईट आहे, असा तो बिलकुल विचार करणार नाही. हाताला त्याच्या जी वस्तू लागेल ती वस्तू तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल आणि परिणामतः जेवढ्या काही वस्तू तो घराच्या बाहेर काढतो बाकी वस्तू सगळ्या आगीमध्ये जळून खाक होतील, नष्ट होतील. तर भगवंत असे म्हणतात की त्या बाहेर काढलेल्या जेवढ्या काही वस्तू आहेत त्या वस्तू मात्र त्याच्या उपयोगामध्ये येणार आहेत. मग त्या चांगल्या क्वालिटीच्या असो किंवा कमी क्वालिटीच्या असो, त्या वस्तू मात्र त्याच्या उपयोगामध्ये येणार आहेत. तर बाकीच्या तर सगळ्या जळून गेल्या. भगवंत असे म्हणतात की अगदी तशा प्रकारे हे संपूर्ण हे जे संसार आहे हे एक जळतं घर आहे असं भगवंताने म्हटलं आहे. आणि संसारिक जीवन जगत असताना या संसारामधून संसारिक जीवनाला जगत असताना जे जे काही आपण दान पुण्य करत असतो, प्रसंगाला अनुसरून जे काही थोडं मोठं दान पुण्य आपण करतो, तर ते दान पुण्य केलेलं त्या जळत्या घरातून वस्तू बाहेर काढण्या समान आहे. म्हणजे बाकीचं तर सगळं काही नष्ट होत असते, नाहीसं होत असते. राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व या सर्व प्रकारच्या विकाराद्वारा हे सर्व प्रकारचं जीवन आपण जगत असतो. परंतु या सर्व विकाराला बाजूला सारून प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने जे काही आपण दान पुण्य करत असतो, तर जळत्या घरातून काढलेल्या ज्या वस्तू बाहेर असतात त्या आपल्या कामी येतात. अगदी तशाच प्रकारे या संसार संसारिक जीवन जगत असताना आपण जे जे काही दान पुण्य करतो तर तो तशा प्रकारे आपल्याला लाभ होत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की दानं दुर्गती निवारणं, म्हणजे दुर्गतीपासून जर तुम्हाला वाचायचं असेल, दुर्गतीपासून जर तुम्हाला नष्ट व्हायचं असेल किंवा दुर्गतीपासून जर तुमचं जीवन पूर्णतः वाचून घ्यायचं असेल तर दान कर्म अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या जीवनामध्ये आहे. अनेक प्रकारचे बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला उदाहरण भेटतात की अनेक लोकांनी कुठल्याही प्रकारचं दान पुण्य केलं नाही, परंतु भगवंताने त्यांच्या सुखाचा मार्ग जाणून किंवा त्याच्या जीवनामध्ये जे काही सुखाचा धर्म आहे त्या सुखाच्या धर्माला जागरूक करून त्या त्या मनुष्यांच्या मनामध्ये धम्म बीज भगवंताने निर्माण केला आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की सातत्याने आपण श्रद्धायुक्त चित्ताने दान पुण्य केलं पाहिजे. जेव्हा जेव्हा प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतो तेव्हा तेव्हा आपण ते दान पुण्य केलं पाहिजे. दुसऱ्या गाथेमध्ये भगवंत असे म्हणतात, दानं सग्गस्स सोपानं, दानं सग्गस्स सोपानं, सोपानं म्हणजे शिडी. भगवंत असे म्हणतात की सग्गानं म्हणजे स्वर्ग, स्वर्गामध्ये घेऊन जाणारी शिडी म्हणजे दान पुण्य आहे. कारण दान मनुष्याच्या जीवनामध्ये पायरी पायरीने पायरी पायरीने जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो, कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, तर भगवंत असे म्हणतात की तशा प्रकारचं ते दान पुण्य, तशा प्रकारचं ते कुशल कर्म मनुष्य करत असताना धम्मपदामध्ये जसं एका प्रसंगी एक धम्मिक उपासकाच्या संदर्भामध्ये बौद्ध साहित्यामध्ये एक कथा आलेली आहे. तर तो अत्यंत धार्मिक असतो, धम्मिक उपासक म्हणूनच तो बौद्ध साहित्यामध्ये प्रसिद्ध आहे. भगवंताची सातत्याने म्हणजे सेवा करत असे, पुण्य करत असे आणि तो बीमार पडतो. बीमार पडल्यानंतर तो भगवंताला निरोप पाडतो की भगवंताने यावं, परित्राण करावा, देशना करावी, उपदेश ऐकावा, मृत्यूच्या क्षणी मी देशना श्रवण करावी अशी माझी इच्छा आहे असं तो व्यक्त करतो. परंतु भगवंत प्रत्यक्ष रूपाने काही जात नाहीत. अन्य भिक्षूंना मात्र भगवंत त्या ठिकाणी पाठवत असतात आणि भिक्षू जातात, परितदेशना वगैरे करतात. आणि असं म्हटलं आहे की साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की देवतागण देवतागण त्याला म्हणजे घेण्यासाठी येतात, कारण तो अत्यंत धार्मिक असतो, पुण्यवान असतो. आणि देवतागण असं म्हटलं आहे की अगदी म्हणजे चारही बाजूने देवतांचे रथ त्याला घेऊन जाण्यासाठी येत असतात. तर तो त्या ठिकाणी अशा प्रकारचा हात करतो की थांबा थोडा वेळ, भिक्षूंची देशना मी श्रवण करत आहे. आणि भिक्षूंना असं वाटतं की अरे असा हात केल्यामुळे भिक्षूंना असं वाटतं की हे थांबा म्हणले आणि ते भिक्षू थांबतात. त्यांना असं वाटतं की हे थांबा म्हटलं, आता मग थांबा म्हटलं तर आपण ते थांबतात आणि ते निघून जातात, म्हणजे निघण्यासाठी जातात. तर तो म्हणतो की तुम्ही म्हणते तुम्ही का निघून जात आहात, म्हणजे तुम्ही तर परित्राण करत आहात, देशना करत आहात, तुम्ही का निघून जात आहात? तर भंते म्हणतात तुम्ही तर म्हणले थांबा, थांबा म्हणले म्हणून आम्ही निघून चाललो. तर ते म्हणतात की भंते मी तुम्हाला थांबा म्हणलो नाही आहे, मला घेण्यासाठी सर्व प्रकारचे देवता लोक घेण्यासाठी आलेले आहे आणि मी त्यांना थांबा म्हणलो कारण मला देशना ऐकायची आहे आणि मी देशना श्रवण करून मी जाणार आहे, तर त्यांना थोडा वेळ थांबा असं म्हटलो मी. तर ते भिक्षू लोक म्हणतात की कुठे आहे देवता, म्हणजे त्यांना काही दिसत नाही.
तर ते म्हणतात की कुठे आहे? तर ते म्हणतात की भंते असं तर नाही, मी तुम्हाला ते दाखवू शकतो. मग असं म्हटलं आहे की एक फुलाची हार म्हणजे घेतल्या जाते आणि तो फुलाची हार आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या दिशेनं म्हणजे त्याला ज्या काही रथामध्ये जायचं आहे तर त्या दिशेनं फेकतो, तर ती फुल फुलाची हार तशा प्रकारे आकाशामध्ये म्हणजे त्या रथाला लागत असते. तर ती तरंगताना त्यांना दिसते आणि मग तेव्हा त्यांना तो भाव उत्पन्न होतो. मग पुन्हा ही गोष्ट ते येऊन भगवंताला सांगतात. तर भगवंत असे म्हणतात की तो जो, जो काही धम्मिक उपासक आहे त्याने आपल्या जीवनामध्ये जे काही कुशल कर्म आहे, जे पुण्यकर्म आहे, मग दानकर्म असेल, शीलकर्म असेल, प्रज्ञेचा अभ्यास असेल, या सर्व प्रकारच्या कुशल धर्माला त्याने अनुसरण केलं. तो श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाला, तो सकृतागामी अवस्थेला प्राप्त झाला, तो अनागामी अवस्थेला प्राप्त झाला आणि आता तो दुःखमुक्त अवस्थेला म्हणजे प्राप्त होणार आहे. तर देवता भूमीमध्ये त्याचा तो जन्म होणार आहे, कारण त्यांनी जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं. भगवंत असे म्हणतात की कुशल कर्म करणारा मनुष्य कुशल कर्म करताना सुद्धा प्रसन्न असतो, ते कार्य केल्यानंतर सुद्धा प्रसन्न असतो आणि जेव्हा जेव्हा त्या कार्याची तो आठवण करतो, त्याचं स्मरण करतो, तेव्हा तेव्हा त्याला ते पुण्य लाभत असते. आणि त्यामुळे म्हणजे दान कर्म अशा प्रकारचं की स्वर्गापर्यंत घेऊन जाण्यासाठी किंवा सुखाच्या अवस्थेपर्यंत घेऊन जाण्यासाठी दान हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे भगवंतांनी असं म्हटलं की दानं सग्गस्स सोपानं, म्हणजे दान हे मनुष्याला स्वर्गामध्ये घेऊन जाण्याची शिडी आहे, तो एक माध्यम आहे. हळूहळू हळूहळू तो आपल्याला सुखाच्या अवस्थेपर्यंत घेऊन जात असतो. कारण भगवंत असे म्हणतात की भिक्षूनो, मी स्वतः ते कुशल कर्म केले, मी स्वतः ते पुण्यकर्म केलं, या संसारामध्ये अशी एकही वस्तू नाही आहे की जी आतापर्यंत मी दान केलेली नाही आहे. असंख्य वेळा मी माझ्या शरीराचं दान केलं, असंख्य वेळा मी माझ्या धनाचं दान केलं आणि त्यामुळे मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतोय की दान पुण्य हे मनुष्याच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे दानं सग्गस सोपानं अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं आहे. चौथ्या वचनामध्ये भगवंत असे म्हणतात, दानं सब्बत्त साधकं, दानं सब्बत्त साधकं, दानामुळे सर्व काही साध्य होते. या संसारामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही आहे म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून भगवंत असे म्हणतात दानामुळे सर्व काही साध्य होते. म्हणजे आपण जे जे ठरवत असेल ते ते दान पुण्यामुळे साध्य होऊ शकते. जर आपल्याला असं वाटत असेल की मी माझ्या जीवनामध्ये सुखाची अवस्था प्राप्त केली पाहिजे, तर दान पुण्य केल्यामुळे ती सुखाची अवस्था आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होऊ शकते. एखादा मनुष्य असं ठरवत असेल की मी अनंत पुण्यकर्म करू दानाच्या बलाने, तर दानाच्या बलाने पुण्यकर्म करून मला जर स्वर्गप्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याही अवस्थेला तो प्राप्त होऊ शकतो. एखादा दान पुण्य करून मनुष्य तो जर असा विचार करेल की मला दुःखमुक्त अवस्थेला प्राप्त व्हायचं, निर्वाणगामी अवस्था मला प्राप्त करायची आहे, तर तो निर्वाणगामी अवस्थेला सुद्धा तो प्राप्त करू शकतो. एखाद्या बोधिसत्वाला असं वाटलं की माझ्या केवळ मला दान पारमिता पूर्णत्वास न्यायचा आहे, मी बोधिसत्व अवस्थेमध्ये असताना सम्यक संबोधीचा लाभ करून घेऊ शकतो, म्हणजे बोधिसत्व अवस्थेमध्ये सुद्धा त्या दानाच्या बलाने तो जाऊ शकतो.
प्रत्येक बुद्धाच्या अवस्थेमध्ये सुद्धा तो दानाच्या बलाने जाऊ शकतो आणि सम्यक संबुद्ध अवस्थेपर्यंत सुद्धा तो जाऊ शकतो. म्हणजे दानं सब्बत्त साधकं, सर्व काही दानाच्या बलाने आपण साध्य करू शकतो असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे आपल्यावरती ते डिपेंड आहे की आपण कुठल्या अवस्थेला आपल्याला प्राप्त करायचं आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये दान सब्बत्थ साधकं, दानं सब्बत्थ साधकं, दान हे सर्व काही साध्य करण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे हा जो बोधिसत्वाचा सद्गुण आहे, हा बोधिस बोधिसत्वांचा सद्गुण आपल्या जीवनामध्ये आपण सातत्याने निर्माण केला पाहिजे, त्यानुसार आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये आपण जे जे काही पुण्यकर्म करतो, कुशल कर्म करत असतो, त्या कुशल कर्माच्या द्वारा, त्या पुण्यकर्माच्या द्वाराच आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख आणि दुःख प्राप्त होत असते. आपण जशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये कर्म केले त्या कर्माला अनुसरून आपण सुख प्राप्त करत असतो. भगवंत असे म्हणतात की कर्म अशा प्रकारचे असावे की जे कर्म केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा पश्चाताप मनुष्याला झाला नाही पाहिजे. कोणतंही कर्म असेल, कारण पश्चाताप जर मनुष्य करत असेल, कर्म आपण एखादं करतोय आणि कर्म केल्यानंतर जर आपल्याला पश्चाताप होत असेल तर त्याचा काही विशेष लाभ आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणजे पश्चाताप कोणते लोक करतात की ज्यांच्या ज्यांच्या चित्तामध्ये प्रज्ञा नसते किंवा जो प्रज्ञायुक्त चित्ताने दान पुण्य करत नाही किंवा कुशल कर्म करत नाही तर तो मनुष्य पश्चाताप करत असतो. कारण भगवंत असे म्हणतात की अशा प्रकारे जर आपण पश्चाताप केला तर त्याचा जो परिणाम आहे, त्याचा जो विपाक आहे, तो विपाक मात्र वेगवेगळ्या प्रसंगाला अनुसरून प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे कर्म केल्यानंतर कधीही पश्चाताप करू नये. पहिली गोष्ट तर पश्चाताप करण्याचे कर्मच आपण करू नये, कारण पश्चाताप जर होत असेल एखाद्या कर्मामुळे तर ते अकुशल कर्म आहे, ते पाप कर्म आहे. परंतु चांगले कर्म केल्यानंतर कधीही पश्चाताप करू नये. एक वेळचा प्रसंग आहे बघा, दुपारच्या दुपारच्या प्रहरी राजा प्रसेनजित, अनेक वेळा देशनेमध्ये हा संदर्भ मी सांगितलेला आहे की दुपारच्या प्रहरी राजा प्रसेनजित जेतवन विहारामध्ये जातो आणि जेतवन विहारामध्ये गेल्यानंतर, कारण दुपारी तर विहारामध्ये जाण्याची नियम किंवा प्रथा तशा प्रकारची नव्हती, एकतर सकाळच्या प्रहरी किंवा सायंकाळच्या प्रहरी विहारामध्ये म्हणजे जात असत. तर राजा प्रसेन जातो, भगवंताला वंदन करतो. भगवंताला वंदन केल्यानंतर भगवंत असे म्हणतात की राजन, अवेळी कसं काय तुम्ही आज म्हणजे विहारामध्ये आले, कारण दुपारीला अवेळ असं म्हटलं आहे. तर तो म्हणतो की भगवान बाजूलाच आलो होतो आणि त्यामुळे असं मनामध्ये वाटलं की आपण भगवंताचं दर्शन घ्यावं, थोडीफार चर्चा करावी. कारण राजा प्रसेनजित म्हणजे भगवंताकडे जेव्हा जेव्हा जात असे तेव्हा तेव्हा तो काही ना काही प्रश्न घेऊन जात असे. अनेक वेळा प्रश्न त्याने भगवंताला विचारले आणि त्याच्या मनामध्ये एखादी शंका उत्पन्न झाली का लगेच तो भगवंताकडे जायचा आणि भगवंताकडून तो प्रश्न विचारून घ्यायचा. तर याही वेळेला मात्र तो अवेळी आला होता, कारण त्याच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाला होता. तर भगवंत असे म्हणतात की अवेळी तुम्ही का आले? तर राजा म्हणतो की भगवान, बाजूलाच एक श्रेष्ठी मृत्यूला प्राप्त झालेला आहे. भगवान त्याच्याकडे विपुल धनसंपदा आहे. अगदी सकाळपासून आतापर्यंत पाचशे गाड्या लावलेल्या आहेत आणि पाचशे गाड्याने त्याची संपूर्ण धनसंपदा मी राजकोषामध्ये जमा करत आहे. तो भगवान मृत्यूला प्राप्त झाला, त्याला मूलबाळ नाही, त्याला पत्नी नाही, त्याला अपतिष्ठ नाही, त्याला कोणी नाही आहे आणि त्याला कोणीही नसल्यामुळे त्याची सर्व संपत्ती ही राजकोषामध्ये मी जमा करत आहे. परंतु भगवान, मी जेव्हा लोक लोकांकडून ऐकलं किंवा लोक सांगत होते, भगवान हा एवढा धनवान व्यक्ती असून सुद्धा याची जी दिनचर्या आहे ती दिनचर्या भगवान अत्यंत साधी होती. तो भोजन करत असताना भगवान त्याने कधीही चांगल्या प्रकारचा तांदूळ श्रवण केला नाही, म्हणजे ग्रहण केला नाही, खाल्ला नाही. भगवान तो अत्यंत म्हणजे छोटे छोटे कणिकांचा भात तो खात असे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकार चांगलं स्वादिष्ट भाजी सुद्धा तो कधी बनवत नसे, केवळ डाळीचं पाणी तो बनवत असे आणि त्या भातावरती टाकून तो खात असे. भगवान त्याच्या अंगावरती वस्त्र अशा प्रकारचे होते की तो एकदम दरिद्री व्यक्ती आहे, म्हणजे तो कुठल्याही प्रकारच्या त्याच्याकडे धनसंपदा नाही आहे, अशा प्रकारचा फाटके तुटके तो कपडे परिधान करत असे. भगवान ज्या रथाने तो फिरत असे त्या रथावरती अगदी छत सुद्धा नव्हतं, ते घोडे सुद्धा अगदी उद्याच मृत्यूला प्राप्त होतील अशा प्रकारचा त्याचा रथ होता. त्या रथाची चाकं सुद्धा बरोबर नव्हती आणि अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये तो भगवान जीवन जगत होता. एवढी धनसंपत्ती भगवान त्याच्याकडे होती की पाचशे गाड्यांनी मी त्याची संपत्ती आतापर्यंत घेऊन गेलो. भगवान एवढी धनसंपत्ती असताना सुद्धा याने त्या धनाचा उपभोग का केला नाही किंवा तो उपभोग त्या धनाचा का करू शकला नाही? कारण भगवंत असे म्हणतात की भोग संपदा मनुष्याच्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडे संपत्ती तर आहे, परंतु त्या संपत्तीचा जर उपभोग आपल्याला घेता येत नसेल तर त्याला भोग संपदा भगवंतांनी म्हटलं आहे. भोग संपदा करणं सुद्धा मनुष्याच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आहे. मग तुमच्याकडे जी असणारी संपत्ती आहे त्या संपत्तीचा तुम्ही कसा उपयोग करता, त्या संपत्तीचा तुम्ही कशा प्रकारचा आपल्या जीवनामध्ये उपभोग करून घेता हे सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण आहे. म्हणजे संपत्तीचा उपभोग करणे म्हणजे विलासी जीवन जगणे नव्हे, संपत्तीचा उपभोग करणे म्हणजे विलासी जीवन जगणे नव्हे, तर ती धनसंपत्ती आपल्या स्वतःच्या सुखासाठी, आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी, आपल्या आप्तेष्टांच्या, नातेवाईकांच्या, मुलाबाळांच्या, आपल्या परिवारांच्या किंवा अन्य जे काही गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांच्या किंवा दान पुण्यासाठी, म्हणजे ह्या सर्व प्रकारच्या एकंदरीत कार्यासाठी त्या धनसंपत्तीचा आपण कशा प्रकारचा उपभोग करतो यावरती सुद्धा ते डिपेंड आहे. कारण त्यावर त्याच्याकडे एवढी धनसंपत्ती असून सुद्धा त्याने कधी कोणाला दान केलं नाही. त्याने कधी जो स्वतःच खात नसेल तर तो इतरांना काय देणार आहे, तर त्याने इतरांना सुद्धा काही दिलेलं नसल्यामुळे सर्वच्या सर्व संपत्ती ज्याप्रमाणे एखादा म्हणजे एखादं जंगलामधलं तळं असावं की त्या जंगलामधल्या तळ्यामध्ये म्हणजे तळ्यामधलं कोणी पाणी पिणारा सुद्धा व्यक्ती नसावा, तिथे जनावर सुद्धा पिणारे नसावे, तिथे मनुष्य सुद्धा पिणारे नसावे आणि अगदी तो तळ तुटुंब ते तशाच्या तशा भरलेलं असावं. अगदी तशा प्रकारे त्याच्याकडे असणारी जी संपत्ती जशाच्या तशी शाबूत होती. आणि जेव्हा तो प्रश्न विचारतो भगवंताला की भगवान असं का, असं का होऊ शकते, भगवान आपल्याकडे संपत्ती असून सुद्धा त्या संपत्तीचा मनुष्य सदुपयोग का करू शकत नाही, काय कारण आहे? तर भगवंत सांगतात की त्याचे ते कर्म तशा प्रकारचे होते. कारण त्याने जे कर्म केले, कर्म केल्यानंतर ज्याने तो पश्चाताप केला त्या कर्माला अनुसरून त्याला तशा प्रकारचं सुख आणि दुःख त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झालं. मग साहजिक आहे राजा विचार करतो की भगवान असं कोणतं कर्म होतं, जर त्याचं जर कर्म होतं तर नेमकं कोणतं कर्म होतं की त्याने अशा प्रकारची धनसंपदा त्याला प्राप्त झाली, परंतु त्या धनाचा उपयोग तो स्वतःसाठी करू शकला नाही. तर त्याच्या पूर्वकर्माचं कथा सांगताना भगवंत असे म्हणतात, एक वेळचा प्रसंग आहे, तो अत्यंत धनवान असतो आणि धनवान असल्या कारणाने तो अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं पंचपक्वान्न तो ग्रहण करत असे, खात असे. आणि एक वेळचा प्रसंग तो कधी कुणाला दान पुण्य करत नसे, स्वतः मात्र खूप चांगल्या प्रकारचं सुखपूर्वक तो जीवन जगत असे. तर एका प्रसंगी त्याच्या दारावरून एक भिक्षू जात असतात, तर तो भोजन करत असतो आणि भोजन केल्यानंतर त्याचं भोजन अद्याप शिल्लक असते, म्हणजे उरलेलं भोजन असते. यापूर्वी त्याने कधी दानपुण्य केलेलं नसते. आणि असं म्हटलं की प्रत्येक बुद्ध त्याच्या दारावरून ते जात असतात. तर भिक्षूंना पाहिल्याबरोबर, प्रत्येक बुद्धाला पाहिल्याबरोबर त्याच्या चित्तामध्ये असा भाव उत्पन्न होतो की अरे या भिक्षूला आपण दान दिलं पाहिजे. आणि एक क्षणामध्ये भाव उत्पन्न झाला की आपण ते दान दिलं पाहिजे. यापूर्वी त्याने कधी दान पुण्य केलेलं नसतं. आणि जेवढं काय उरलेलं भोजन आहे ते सर्वच्या सर्व भोजन त्या भिक्षूंच्या पात्रामध्ये तो टाकून देत असतो. भिक्षूंच्या पात्रामध्ये टाकल्यानंतर भिक्षू दानाचं अनुमोदन करतात आणि तो दान दिल्यानंतर असं म्हणतो की भंते, ज्या संपत्तीचा मी उपभोग घेत आहे ती संपत्ती, या संपत्तीचा उपभोग मला पुन्हा सुद्धा मिळावा, म्हणजे ज्या सुखाचा मी सध्या अनुभव घेत आहे ते सुख मला पुन्हा सुद्धा प्राप्त व्हावं, अशा प्रकारचा मला आशीर्वाद द्या, मंगलकामना करा. तर प्रत्येक बुद्ध म्हणतात की तुझं मनोका मनोकामना मनोरथ तुझं पूर्ण हो, आणि तिथे निघून जातात. तेवढ्या क्षणामध्ये त्याचा अत्यंत प्रिय एक नोकर येत असतो आणि त्या नोकराला पाहिल्याबरोबर एका क्षणामध्ये त्याच्या चित्तामध्ये दुसरा भाव उत्पन्न होतो की अरे हे भोजन या भिक्षूला उगच दिलं, कारण हेच भोजन जर मी माझ्या सेवकाला दिलं असतं तर तो किती प्रसन्न झाला असता, तो किती आनंदी झाला असता आणि त्याने खूप चांगल्या प्रकारचं काम केलं असतं. तर या भंतीजींना भिक्षूंना भोजन दिलं आणि हे भोजन करून काय करणार आहे, विहारात जाऊन झोपतील, विहारात जाऊन काय काम करणार, काहीच काम करणार नाही आहे. म्हणजे अशा प्रकारचे दोन भाव त्याच्या चित्तामध्ये उत्पन्न झाले. पहिला भाव श्रद्धा उत्पन्न झाली आणि ते पूर्ण कर्म करताना अत्यंत प्रसन्न चित्ताने ते दान कर्म त्याने पूर्णही केलं, परंतु ते कर्म होता न होता लगेच दुसऱ्या क्षणी त्याने अशा प्रकारचा विचार केला की अरे रे, हे भोजन मी उगच दिलं. म्हणजे कर्म तर केलं, परंतु कर्म केल्यानंतर त्याने तो पश्चाताप केला की हे कर्म मी करायला पाहिजे नव्हतं. तर त्या कथेशी मेळ जुळवताना भगवंत असे म्हणतात की राजन, हा जो श्रेष्ठी असतो हा श्रेष्ठी तोच असतो. म्हणजे त्याने तर दान पुण्य केलं, त्या दान पुण्याच्या बलाने याही जन्मामध्ये त्याला धनसंपत्तीचा लाभ झाला. तो श्रीमंत होता, धनवान होता, परंतु त्या धनाचा उपभोग घेणारे कुठल्याही प्रकारचे त्यांचे अपतिष्ठ जिवंत राहिले नाही आणि स्वतः सुद्धा त्याने त्या धनाचा उपभोग घेतलेला नाही आहे. कारण दान तर केलं, परंतु दान कर्म केल्यानंतर त्याने तो पश्चाताप केला आणि पश्चाताप केल्यामुळे त्या धनाचा तो चांगल्या प्रकारचा उपभोग सुद्धा घेऊ शकला नाही. म्हणजे भगवंत असे म्हणतात की एखादं कर्म जेव्हा आपण करत असतो तर ते कर्म केल्यानंतर मनुष्याला कधी पश्चाताप नाही झाला पाहिजे. कर्मच असे करू नये की जे पश्चाताप होईल किंवा पश्चाताप करण्याची आपल्याला वेळ येत असेल, परंतु आपण जर चांगले कर्म केले, पुण्यकर्म केले, आपल्याला माहित आहे की हे कर्म कुशल आहे, हे कर्म पुण्य आहे, हे कर्म चांगल्या प्रकारचं आहे, तर चांगल्या प्रकारचं कर्म केल्यानंतर कधीही आपल्या जीवनामध्ये पश्चाताप करू नये अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं आहे. कारण दानं सग्गस म्हणजे सब्बतंग म्हणजे दान सर्व काही साध्य करते असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे सब्बत साधकं सर्व काही गोष्टी आपल्याला साध्य करता येतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सातत्याने आपण जे कुशल कर्म करता, पुण्यकर्म करता, हे संपूर्ण कुशल कर्म वर्तमान काळामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असते. भविष्यामध्ये सुद्धा मनुष्यभूमीमध्ये जर आपला जन्म झाला तर तेही आपल्याला सहाय्यक ठरत असते आणि वर्तमान काळ, भविष्यकाळ आपलं सुखपूर्वक हे पुण्यकर्म आपल्याला सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा संधी उपलब्ध होत असते, विशेष रूपाने या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपण दान पुण्य केलं पाहिजे, शीलाचं पालन केलं पाहिजे, प्रज्ञेचा अभ्यास केला पाहिजे आणि वेळोवेळी धम्मश्रवण करून आपल्या मनाला सुचरित मार्गावरती लावण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आज या मंगलमय प्रसंगी आपण अत्यंत श्रद्धेने जे भोजनदान दिलं, या संपूर्ण पुण्यकर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.